आपण जितेंद्र आव्हाडांची पाठराखण केली, त्यावर प्रवीण दरेकर असं म्हणतात की भुजबळांनी अशी भूमिका घेणं दुर्दैवी आहे, त्यांनी अशी भूमिका घेणं.
मग ठीक आहे, त्यांचा तो प्रश्न आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की मुख्य मुद्दा काय आहे, मनुस्मृतीचा चंचू प्रवेश आपल्या शालेय अभ्यासक्रमात होता कामा नये. त्याच्यावर थ्रस्ट द्या ना, त्याचा निषेध करा, त्याचा विरोध करा आणि हरकत नाही. तुमचं ते विरोधक आहेत आपल्या काय जितेंद्र आव्हाड, तर करा त्यांचा निषेध, आमचं काय म्हणणं नाही. परंतु पहिल्यांदा त्या मनुस्मृती आमच्या ह्याच्यात नको शालेय अभ्यासक्रमामध्ये, हे सांगा. त्या मनुस्मृती ती जाळा जी बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली, मग ठीक आहे. फक्त विरोधासाठी विरोध नाही. आमची जी आयडिओलॉजी आहे फुले शाहू आंबेडकरांची, मनुस्मृतीच्या विरुद्ध उभं राहणं, आणि त्याच्यासाठी जो जो उभा राहील त्याच्या हातून एखादी चूक झाली तर आम्ही सांगतो बा झाली चूक. परंतु इथून जर मनुष्य जर मुंबईवरून तो तिकडे गेलेला आहे कुठे त्या चवदार तळ्यावर, आणि त्याच्यावर ते सुवर्णाना चिटणीस जे आहेत, नातू पण आहेत तिथे, आणि त्याच्यामध्ये चुकून ते झालं. परंतु त्यांच्या पाठीमागे भावना होती की मनुस्मृती ही जाळणे आहे. ठीक आहे, चुकलं, आणखीन काय त्यांना काय करायची शिक्षा कर, माझं काय म्हणणं नाही. पण तो अधिकार कधी येतो तुम्हाला? ज्या वेळेला तुम्ही मनुस्मृतीच्या विरुद्ध भूमिका घ्याल त्यावेळेला, मनुस्मृती ज्यावेळेला तुम्ही स्वतः जाळाल त्यावेळेला. धन्यवाद.
साहेब साहेब आपण मागच्या एक दोन दिवसामध्ये आपण ज्या पद्धतीने वक्तव्य करतात, म्हणजे मनुस्मृतीचा विरोध असेल किंवा विधानसभेच्या जागांबाबतचे आपले जे वक्तव्य होते, आपण नाराज आहात महायुती
चला, मी नाराज बिराज काय नाही. मी फुले शाहू आंबेडकरांचा समता परिषदेचा पाईक आहे आणि मी ह्या अशा गोष्टींमध्ये जे आहे मी स्पष्टपणे बोलतो. खोटं बोलणं मला जमत नाही.
राज्य.
काय विरोधासाठी विरोध मी करू शकत.